लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. नैना राहुलमुळे प्रेग्नेंट आहे या महाभयानक सत्याचा उलगडा होताच अद्वैत राहुलला खूप मोठी शिक्षा देणार असतो. तर इकडे राहुल आणि रोहिणी एक मोठं कारस्थान करण्याच्या तयारीला लागलेले असतात. अद्वैत कलासोबत खरेंच्या घरी जाऊन सर्व खरे कुटुंबियांची माफी मागणार असतो आणि या सर्व प्रकरणामुळे अद्वैत आणि कलाच्या नात्याला एक वेगळंच वळण लागणार असतं. तर आता अद्वैत राहुलला अशी कोणती शिक्षा देणार व राहुल रोहिणी असं कोणतं कारस्थान करणार हे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे मालिकेत कला स्वतःचे सर्व सामान घेऊन खरेंच्या घरी निघालेली असते. त्यावर आबा म्हणतात की कला, तू कुठे चालली आहेस? त्यावर कला म्हणते की मी अद्वैतला चॅलेंज दिलं होतं आणि मी ते चॅलेंज पूर्णही केलं, म्हणून मी आता माझ्या माहेरी परत चालली आहे. त्यावर अद्वैत म्हणतो, मी तुला काय म्हटलं होतं, जर तू तुझं चॅलेंज पूर्ण नाही केलं तर तू इथून निघून जायचं, परंतु तू आता तुझं चॅलेंज पूर्ण केलं आहे, त्यामुळे तू आता इथे राहू शकतेस. त्यावर कला म्हणते की मिस्टर अद्वैत चांदेकर, तुला समजलं असेल की आमच्या खरे कुटुंबातील कोणीच तुला धोका दिला नाही, हे तुला समजलंच असेल. तू आमच्यावरती नको ते आरोप करून आमच्या कुटुंबाची खूप बदनामी केली, आमच्या कुटुंबाला खूप टॉर्चर केलंस, परंतु आता बास झालं. तर तिथे अद्वैत शांत उभा असतो. त्यावर कला आबांना म्हणते की आबा, तुमच्या नातवाला असं वाटत आहे की अजूनही मी चांदेकरांची सून बनण्यालायक नाही. तू चांदेकरांची सून बनण्यालायक नसली तरी मी त्यावेळेस तुझ्यासोबत लग्न केलंच ना. मी हे सर्व काही आबांच्या सांगण्यावरून आणि चांदेकरांची आबरू वाचवण्यासाठी केलं होतं, परंतु आतापर्यंत आपल्यात जे गैरसमज झाले असतील तू ते विसर. तू आता माझी पत्नी आणि चांदेकरांची सून आहेस आणि तू माझी जबाबदारी आहेस. त्यावर कला खूप चिडते, मी तुझी या मोठ्या जबाबदारीतून सुटका करत आहे, मग तुझी अडचण काय आहे? त्यावर अद्वैत म्हणतो की अद्वैत चांदेकर कधीच स्वतःची जबाबदारी सोडून पळाला नाही. त्यावर कला आता तेथून रागाने निघून चाललेली असते. अद्वैत कलाचा हात धरून तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो. त्यावर कलाला आता खूप राग येतो आणि म्हणते, तुझी अडचण नेमकी काय आहे ते मला एकदाच सांग. त्यावर अद्वैत कलाला म्हणतो की अडचण तुझी आणि माझी नाही तर आपल्या कुटुंबियांची आहे. जर तू इथून रागाने खरेंच्या घरी गेलीस तर लोक तुझ्या आईवडिलांना आणि चांदेकरांनाही खूप घालून पाडून बोलतील आणि त्यांचा खूप अपमान करतील. एवढंच नाही तर मीडियावाले सुद्धा खूप सारे प्रश्न विचारून हैराण करतील. मी त्यांना काय उत्तर देऊ? त्यावर कला आता खूपच चिडते आणि अद्वैतला म्हणते की तुझ्या डोक्यात अजूनही हाच विचार चाललेला आहे की मी चांदेकरांची सून होण्यालायक नाही, मग मी इथे का राहायचं? मी आत्ताच्या आत्ता इथून निघून चालली आहे. आणि राहिला प्रश्न मीडियावाल्यांचा, ते तुझ्या परिवाराला काय बोलतील हे तुझे तू बघून घे.
मी माझं आयुष्य आणि माझं कुटुंब वाचवण्यासाठी स्वतःची ढाल बनून उभी राहू शकते. असं म्हणून कला तेथून निघून जात असते. इतक्यातच अद्वैत कलाच्या हातातील बॅग घेतो आणि तिला म्हणतो, मी तुला इथून कुठेही जाऊ देणार नाही, हा माझा हुकूम आहे असं समज तू. त्यावर आत्तापर्यंत शांत बसलेले आबा कलाची समजूत काढतात. तर आता कलाला संगीता आणि दिनकरची आठवण यायला लागते. कला त्यांना म्हणते की, कला म्हणते, मी चांदेकरांच्या घरातून कुठेही जाणार नाही, परंतु माझ्या कुटुंबाला मला माझी जास्त गरज आहे, त्यामुळे मला आता एकदा जाऊ द्या. तेव्हा अद्वैतसुद्धा कलासोबत खरेंच्या घरी जाण्यासाठी निघतो. आबा त्या दोघांना म्हणतात की मला तुम्हा दोघाला एकत्र पाहून खूप बरं वाटलं. अद्वैत कला गाडीतून खरेंच्या घरी जात असताना कला अद्वैतवरती खूप जाम भडकलेली असते. कला अद्वैतला म्हणते की तू एक नंबर नाटक करतोस, आजोबांसमोर तू एक चांगला नातू, चांगला मुलगा बनून राहतोस. मला तुझा खरा चेहरा फक्त मलाच माहिती आहे. कला बडबडतच चाललेली असते. त्यावर अद्वैत कलावरती खूप भडकतो. अद्वैत कलाला म्हणतो की आता तुझ्या घरी जाईपर्यंत तुझं बोलणंच ऐकायचं आहे का? तू थोडा वेळ शांत बसू शकत नाहीस का? त्यावर कला अद्वैतला म्हणते की तू मला काय दुश्मन समजतोस का? त्यावर अद्वैत कलाला उत्तर म्हणतो की माझा स्वतःचा भाऊच गद्दार निघाला, मग कशावरून तू माझी दुश्मन असू शकत नाही. परंतु मला हे सर्व प्रकरण समजलं ते चांगलंच झालं. माझ्याबद्दल चांगले वाईट बोलणाऱ्या व्यक्तींचे चेहरे तरी माझ्या लक्षात राहतील. तर इकडे आता खरेंच्या घरी नैनाच्या लग्नाची तयारी चाललेली असते. नैना स्वतः त्या लग्नाला नकार देते आणि त्या लोकांना घरातून माघारी पाठवते. इतक्यात कला आणि अद्वैत तिथे पोहोचतात. तर तिथे शेजारची लोक नैना आणि संगीता दिनकर यांना टोमणे मारायलेले असतात. तेथील एक व्यक्ती नैनाला म्हणते की तुझ्यासारखी नालायक मुलगी देवाने कोणालाच देऊ नये. आता दुसऱ्या वेळेस सुद्धा तू स्वतःचं लग्न मोडलंस. तुझ्या जागी जर मी असले असते ना तर एकदा घरातून परतलेली आई वडिलांना परत तोंडही दाखवलं नसतं. तेव्हा नैना खूप रडत असते आणि संगीता दिनकर कोलमडून गेलेले असतात. तर आता चिडलेली संगीता नैनावरती डाफरते आणि तिला म्हणते की आता तरी तुझ्या जीवाला शांती मिळाली की नाही? परंतु परत एकदा तू आम्हाला तोंडावर पाडून आमचा विश्वासघात केलास नैने. त्यावर नैना संगीताला म्हणते, मी कुठलीही चूक केलेली नाही मम्मी. मला आतल्या आत किती वेदना होत आहेत हे माझं मलाच माहिती आहे. आज मी सर्व खरं कारण तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा संगीता दिनकर आणि काजूला खूप मोठा धक्का बसतो. संगीता म्हणते, खरं कारण म्हणजे नक्की काय सांगायचं आहे तुला? तेव्हा आतापर्यंत येऊन हा सर्व तमाशा पाहत असलेले अद्वैत कला त्यांना म्हणतात की आम्ही सांगतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की नैना आज आमच्या घरी आली होती राहुलचा खरा चेहरा आमच्यासमोर आणण्यासाठी. त्यावर दिनकर म्हणतो की जावई बापू, नक्कीच झालं काय आहे? त्यावर कला समध्या सांगते की नैनाताईला लग्नातून पळवून नेणारा दुसरा तिसरा कोणी नसून अद्वैतचा छोटा भाऊ राहुलच आहे. इतक्यातच संगीता खूप चिडते आणि ती नैनाला जोरदार चापट देणार इतक्यातच कला तिचा हात पकडते. संगीता म्हणते की मी नैनीला सांगितलं होतं की राहुलचा विषय आता कुठेही काढायचा नाही. त्यावर सर्वांना खूप मोठा धक्काच बसतो. कला संगीताला म्हणते, आई तुला राहुलच्या बाबत सर्व काही माहीत होतं का? तरीसुद्धा ते आमच्यापासून लपवून ठेवलंस. त्यावर संगीता रडतच त्यांना सांगायला लागते की मला भीती होती की नैनामुळे तुमच्या दोघात वाद व्हायला नको. त्यावर अद्वैत त्यांना म्हणतो की सत्य लपवून कोणतंही नातं जोडता किंवा तोडता येत नाही. मुळात तुम्ही आमच्यासोबत नातं जोडून खूप मोठी चूक केली आहे. परंतु लग्नाच्या दिवशी जे काही घडलं त्यात तुमची काहीही चूक नव्हती. त्यानंतर अद्वैत त्यांना सांगायला लागतो की तुमच्याबद्दल आमच्या परिवारात खूप मोठा गैरसमज झाला होता. आम्हाला आतापर्यंत असं वाटत होतं की हा सर्व तुम्ही रचलेला एक मोठा खेळ आहे. परंतु आम्हाला सर्व काही सत्य समजलं आहे. परंतु यात सर्व काही चूक माझ्या छोट्या भावाची आहे. त्यासाठी अद्वैत आता चक्क सर्व खरे कुटुंबियांसमोर हात जोडून त्यांची माफी मागायला लागतो. कला चकित होऊन अद्वैतकडे पाहतच असते. अद्वैत त्यांना म्हणतो की माझ्या भावाच्या नालायकपणामुळे तुमच्या परिवाराची खूप बदनामी झाली. आमच्या परिवारातील सर्वांनीच तुमची खूप इज्जत काढली व तुमचा खूप अपमानही केला आणि तुमच्या दोन्हीही मुलींचा पदोपदी अपमानच केला. मला माहिती आहे की आमच्या सर्व कुटुंबियांची खूप मोठी चूक झाली आहे, त्याबद्दल मला पुन्हा एकदा माफ करा. असं म्हणत अद्वैत पुन्हा एकदा हात जोडतो आणि त्यांची माफी मागायला लागतो. तर इकडे राहुल अद्वैतवरती भयानक चिडलेला असतो. अद्वैतने सर्वांसमोर राहुलची कुत्र्यासारखी धुलाई केलेली असते व त्याची खूप इज्जतही काढलेली असते. राहुल स्वतःशी बोलत असतो की याचा बदला मी तुझ्याकडून नक्कीच घेणार अद्वैत. इतक्यातच तिथे रोहिणी आलेली असते आणि रोहिणी येऊन डायरेक्ट राहुलला चापटा मारायला लागते. त्यावर राहुल म्हणतो, मॉम तू तरी मला मारू नकोस. त्यावर रोहिणी म्हणते, तुला मारू नाही तर मग काय तुझी आरती करू का? मी जगात सर्व प्रकारची माणसं पाहिली आहेत, परंतु तुझ्यासारखा बेअक्कल माणूस मी कधीच पाहिला नाही. या सर्व जगात तुला प्रेम करायला फक्त नैनाच मिळाली होती का? त्यावर राहुल रोहिणीला सांगतो की तिच्यात असं प्रेम करण्याजोगं आहेच तरी काय? खरं तर अद्वैतला ती जाम आवडली होती आणि आजपर्यंत अद्वैतला आवडणारी प्रत्येक गोष्ट मी त्याच्याकडून हिरावून घेतली आहे. रोहिणी चिडून राहुलला म्हणते की तू आज तुझ्या एका चुकीमुळे सर्व काही गमावलं आहे. मी तुझ्यासाठी खूप सारे प्लॅनिंग्स केले होते, परंतु तू त्या प्लॅनिंगवरती पाणी फिरवलंस. त्यावर राहुल रोहिणीला म्हणतो की माझं सर्व प्लॅनिंग सक्सेसफुल होणारच होतं, परंतु ती कला मला आडवी आली. परंतु मॉम, सर्वांसमोर तू सुद्धा माझी बाजू घेतली नाहीस, या उलट तू त्या अद्वैतची साथ दिलीस. त्यावर रोहिणी राहुलला सांगते की अद्वैत खरंच खूप चांगला मुलगा आहे. तू असं काहीतरी कर की अद्वैतच्या आणि सर्व चांदेकरांच्या मनात तुझ्याबद्दल एक चांगली इमेज तयार व्हायला पाहिजे आणि तुझ्यापुढे आता मी हात जोडते, तू असं कोणतंही पाऊल उचलू नकोस की ज्यामुळे आपल्या मार्गात अडथळे निर्माण होतील. तर इकडे आता खरेंच्या घरी दिनकर कलाला म्हणत असतो की आज जे काही घडलं आहे ते करताना तुझा विश्वास जराही डगमगला नाही का कला? म्हणजे राहुलचं सत्य सर्व चांदेकरांसमोर आणताना तुला जराही भीती वाटली नाही का? त्यावर कला म्हणते की मला माहिती नाही बाबा, परंतु अद्वैत सोबत असल्यामुळे मला तसं काही जाणवलंच नाही. माझा तर या गोष्टीवरती विश्वासच बसत नाहीये. खरा कारस्थानी चांदेकरांच्या घरातील माणूस असून सुद्धा अद्वैतने सत्याची साथ दिली. अद्वैतने माझ्यावरती विश्वास दाखवला. आत्तापर्यंत माझ्या मनात अद्वैतबद्दल गैरसमजच होते. तो इतका चांगला व्यक्ती असेल असं मला वाटलंच नव्हतं. त्यावर दिनकर कलाला म्हणतो की आता मी तुझ्या त्या परिवाराची सिच्युएशन समजू शकतो. जावई बापूंना तर त्यांच्या लहान भावानेच खूप मोठा धोका दिला. त्यांच्याच घरातील माणूस गद्दार निघाला. जावई बापू आता वरून एखाद्या पाषाणासारखे वागत असले तरी त्यांच्या मनाला किती वेदना होत आहेत हे मी समजू शकतो. त्यांचं दुःख तुला समजून घ्यावं लागेल कला. मला कळतंय बाबा की अद्वैत आज ही परिस्थिती कशी हँडल करतोय हे मी चांगलंच पाहिलं आहे. तो एका नारळाप्रमाणे आहे. वरून तो कितीही कठीण असला तरी त्याचं मन आतील शुद्ध पाण्यासारखं शुद्ध आहे, स्वच्छ आणि निर्मळ आहे. तर आता चांदेकरांची आबरू वाचवण्यासाठी कला ढाल बनून उभी राहिलेली असते. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.